कोल्हापुरात ठाकरे सेनेकडून आंदोलन करण्यात आलंय. ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी कर्नाटक राज्याच्या बसेस रोखून निदर्शनं केली. बेळगाव परिसरात मराठी भाषिकांवर होणारा अन्याय, कर्नाटक राज्याच्या अधिवेशन काळात मराठी भाविक नेत्यांना बेळगाव जिल्हा बंदी केल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलंय. बेळगावात मराठी भाषिकांच्या महामेळाव्याला परवानगी नाकारल्यामुळे निदर्शनं करण्यात आली आहेत आणि याच वेळी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांना ताब्यात घेण्यात आलंय.
कोल्हापुरातल्या सेंट्रल बस स्टँड परिसरामध्ये शिवसैनिकांनी आता कर्नाटक राज्याच्या बसेस अडवलेल्या आहेत. आज बेळगावमध्ये, बेळगावच्या उपराजधा राजधानीमध्ये कर्नाटक राज्य सरकारचं अधिवेशन आहे आणि तिथं कुठल्याही या परिसरात नेत्याला, मराठी नेत्यांना, मराठी जनतेला सोडण्यात येत नाही.
कर्नाटकामध्ये महामेळावा घेतो. महामेळावा घेण्याचा आधार महाराष्ट्र एकीकरण समितीचा आहे आणि या अधिकार असताना सुद्धा या मेळाव्याला बंदी घातली जाते. आता मराठी माणूस त्या मैदानावर बेळगावमध्ये जमा होत आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातून मराठी माणूस जो तो मेळाव्याला जातो त्यालाही बंदी घातली.
नाही, खरं तर हे अतिरेकपणा जो कर्नाटक शासनात चालला आहे ते जबाबदारी आहे ती राज्य शासन आणि केंद्र शासनाची आहे. मराठी बांधवांना संरक्षण देणं, मराठी बांधव आपले तिथं सुखी कशी राहतील हे बघणं जबाबदारी त्या सरकारची, आपल्या सरकारची आहे. पण दुटप्पी भूमिका, घाणे राजकारण, वर्षानुवर्ष प्रश्न सोडवाय नाहीत. इकडे म्हणायचं मराठी बांधवांसाठी मी मतासाठी तुम्ही लोटांगण घालताय आणि मराठी बांधवांना तिथं मारहाण होते, अत्याचार होत आहेत, दंडुकशाही होते आहे, मराठी फलक फाडले जात आहेत, त्यावर कोण काय बोलत नाही आहे. तुमची भूमिका स्पष्ट करा. तुम्ही मराठी बांधवाच्या पाठीशी असाल तर आज सभागृह तहकूब करा, याचा निषेध करा आणि मग आम्हाला समजेल की होय तुम्ही कर्नाटक विरोधात खरोखर मनापासून लढताय.
कॅमेरा सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.